राष्ट्रपती पारितोषिक विजेत्या तमाशा सम्राज्ञी विठाबाई भाऊ मांग यांची आज बावीसावी पुण्यतिथी. विठाबाईंमुळेच नारायणगावचे नाव देशभर पोहोचले. विठाबाईंच्या कार्याची ओळख सदैव मनात राहावी म्हणून नारायणगावकरांनी एस टी स्टँडच्या बाजूला त्यांचा एक छोटासा पुतळा देखील उभारला आहे. दरवर्षी नारायणगावकर पुण्यतिथीच्या निमित्ताने विठाबाईंना आदरांजली देखील वाहतात. विठाबाईंचे एक भव्य स्मारक व्हावे अशी मागणी अनेक कला रसिकांकडून झाली, परंतु जागेअभावी व राजकीय घडामोडीअभावी ही मागणी फक्त कागदावरच राहिली. बऱ्याच वेळा हा पुतळा फ्लेकच्या विळख्यात व तळीरामांच्या गर्दीत हरवलेला दिसतो. ग्रामपंचायत निवडणूक दोन हजार तेवीसच्या प्रचारावेळी विद्यमान उपसरपंच बाबू पाटे यांनी नारायणगावकर जनतेला विठाबाई भाऊ मांग नारायणगावकर नाट्यगृह उभारू व त्या नाट्यगृहाबाहेर विठाबाईंचे भव्य स्मारक करू असे आश्वासन त्यांच्या परिवारास व नारायणगावकर जनतेस दिले आहे. या अगोदर देखील त्यांनी सरकारी हॉस्पिटल शेजारी बागेस विठाबाई व शाबीरभाई शेख यांचे नाव दिले आहे. त्यामुळे विठाबाईंच्या बावीसाव्या पुण्यतिथीनिमित्त लवकरच हे स्मारक नारायणगावात उभे राहील व नाट्यकर्मींकडून रंगदेवतेची सेवा घडून येईल अशीच आशा बाळगूयात. Samaj Darpan, Narayangaon.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.